जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्यामगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही ब्रेक पॉईंट म्हणजे वॉटर ब्रेक पॉईंट वरून निघालो आहे भगवतीच्या. आपण चाललो आहे त्या किल्ल्यावरती. चला तर काय सांगू माझ्या शिवबाची महती. हा आहे रत्नदुर्ग किल्ला आणि ज्या किल्ल्यावरून पूर्ण रत्नागिरीला रत्नागिरी हे नाव मिळालं तो म्हणजे हा रत्नदुर्ग किल्ला. किल्ल्याची तटबंदी खूप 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 म्हणजे अशी एक डोंगरापासून दुसऱ्या डोंगरापर्यंत अशी मोठीच्या मोठी आहे, लांबच्या लांब आहे. तर आता आपण चाललो आहे रत्नदुर्ग किल्ल्यामध्ये. श्री स्वामी समर्थ. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तिथून येणार तर दोन्ही बाजूने, म्हणजे इकडून एंट्री आणि तिथून एक्झिट.
तुझ्या दरवाजावरचे हे दोन सिंह, किल्ल्याच्या पुढच्या बाजूने दिसणारा हा संपूर्ण असा परिसर खूप छान. आपण आतमध्ये एंटर केल्यानंतर उजव्या बाजूला आहेत आपले मारुती राया आणि डाव्या बाजूला आपला गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर हे बघा, इकडे मी दाखवतो तुम्हाला हा पूर्ण मॅप कसा हा रत्नदुर्ग किल्ला पसरला आहे, ह्याची तटबंदी कशी कुठून कुठपर्यंत आहे हे बघा. आणि त्यानंतर ही आपल्या देवीची, भगवती देवीची माहिती, तिचं आत मंदिर देखील आहे. ही आहे सूचना भाविकांना, पॉज करून वाचू शकता. फर्स्ट टाइम मी एंटर केलं इकडे, खूप भारी. इकडून एंटर केल्यानंतर आपण इथे आत येतो आणि हे आहे आई भगवती देवीचं मंदिर. हे आहे दर्यासारंग कान्होजी आंग्रे. सर्वात पहिले म्हणजे एका सगळ्यांना कळेल अशा भाषेत सांगायचं झालं तर सगळ्यात पहिले नेव्ही चीफ महाराजांनी ज्यांना पहिलं दर्यासारंग म्हणून नेमलं, म्हणजे नेव्ही चीफ म्हणून नेमलं, ते म्हणजे कान्होजी आंग्रे. भगवती आईला पाया पडून आता आपण इकडे चाललो आहे पुढे ते भुयारी मार्ग बघायला. आणि हे बघा, हा आहे तो भुयारी मार्ग.
हो हो, पाणी आहे रे आतमध्ये. नाही नाही, हा, पाणी भरून चिखलात आहे. पण त्यावेळी त्यावेळी
हा इथून भुयारी मार्ग सुरू होतो. आपण तिकडून आलो आणि हा आतला जो परिसर आहे इतकं भारी वाटतं, इतकं भारी वाटतंय ना, काय सांगू. हे आत्ता बहुतेक नूतनीकरण केलं आहे ह्या लोकांनी, पण हे बघा ब्रेक पॉईंटला आपण आलो होतो, तो हा ब्रेक पॉईंट.
होते पूर्ण. हा सीन काय पण ते हे बोट भरून डायरेक्ट सिमेंट असतं.
हां, आणि त्यानंतर आपण इकडे चाललो आहे. इथे हे बघा रेडे बुरुज याचं नाव आहे. इथून जर बघाल तर लक्ष ठेवण्यासाठी जे आपण म्हणतो ना, या बाजूने येणाऱ्या शत्रूंवर लक्ष ठेवण्यासाठीचं, जसं की तुम्ही माझ्या मागच्या देवगड किल्ल्याच्या व्लॉगमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं लिहिलेलं म्हणजे इतिहास डोळ्यांनी बघायचा असेल तर गड किल्ले सांभाळा. आणि ऐतिहासिक वस्तूंवर जे नावं लिहितात, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, आजकाल ते एक वेगळं फॅड आहे, तर त्या गोष्टी पण टाळा. आपल्या इतिहास आपणच जपायचा असतो. जर आपणच आपल्या इतिहासाची वाट लावणार तर इतरांना बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. तर अशा प्रकारे आपण बघितला रत्नदुर्ग किल्ला. आम्ही लोकमान्य टिळकांच्या घराच्या इकडे पण गेलो होतो, पण त्याचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे आम्हाला तिकडे जायला नाही मिळालं. तर आम्ही आता आलो रत्नदुर्ग किल्ल्यावर. रत्नदुर्ग किल्ला तुम्ही पाहिला. आता जेवढं मला दाखवायला मिळालं, कारण की ह्याची तटबंदी बघितली तर खूप मोठी आहे, त्यामुळे आपण जितकं फिरू तितकं कमी आहे, जितकं मी दाखवणार तितकं खूप कमी आहे. तर जेवढं मला दाखवायला मिळालं सुरुवातीचं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. बाकी मी तुम्हाला एवढं सांगेन, तुम्हाला काय वाटतं आत्ताचे तुम्ही बघताय किल्ल्यांची अवस्था, त्यावरून तुम्हाला काय वाटतं, आपली मतं जी आहेत ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही स्वतः देखील इतरांना प्रोत्साहित करा की ते देखील काळजी घेतील आपल्या किल्ल्यांची, आपल्या इतिहासाची, कारण की आपण जपणार तर ते टिकणार. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या, आपल्या किल्ल्यांची काळजी घ्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या व्हिडिओला लाईक करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वामी समर्थ.